लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बिहारची राजधानी पाटण्यात केलेल्या भाषणात आजकालची राजकीय फॅशन सांगितली. त्यांनी देशाच्या पॉवर स्ट्रक्चरचं वर्णनच केलं. पण ही राजकीय फॅशन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी क्रिएट केली आहे का, की राहुल गांधींच्या आजींनी म्हणजेच इंदिरा गांधींनी क्रिएट केली आहे, हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आज भारताचं पॉवर स्ट्रक्चर असं बनलंय की तिथं दलित, आदिवासी, अल्पसंख्याक यांचं पार्टिसिपेशन किती आहे हा सवाल आहे. आजकाल अशी राजकीय फॅशन बनली आहे की प्रत्येक राजकीय पक्ष वेगवेगळ्या जातीच्या जमातींच्या लोकांना लोकप्रतिनिधित्वाची तिकीट देतो, पण प्रत्यक्षात त्या लोकप्रतिनिधींना अधिकार किती असतात हा अभ्यासाचा विषय आहे. मोदीं पण याला राजकीय फॅशनच म्हणतात, पण मोदींनी आपल्या आमदार खासदारांचे अधिकार स्वतःकडे खेचून घेतलेत. त्यांनी दलित आदिवासींना मंत्री बनवलं, पण त्यांचे ओ एस डी संघातून आणून नेमले. त्यामुळे सगळ्या मंत्रालयांची सत्ता मोदींकडेच केंद्रित झाली आहे. मोदींच्या पक्षातून निवडून आलेल्या खासदारांना निर्णय घेण्याचे अधिकारच नाहीत. निर्णय विशिष्ट केंद्राकडून होतात. म्हणूनच मी सवाल केला, यात दलित, आदिवासी, अल्पसंख्याक यांचा सहभाग किती, असं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधींनी राजकीय फॅशन विशद करून सांगितली. पंतप्रधान मोदींना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. त्यांनी सगळी सत्ता स्वतःकडे कशी केंद्रित केली याचं वर्णन केलं. त्यानिमित्तानं त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पण घेरलं. पण मुळात ही सत्ता पंतप्रधानांकडे केंद्रित करण्याची मूळ प्रवृत्ती नेमकी कोणाची होती? सगळे सत्ता केंद्र आपल्याकडे ठेवण्याचा अट्टहास हा कोणाचा होता याचा बारकाईनं आढावा घेतल्यावर त्या संदर्भात थेट इंदिरा गांधींकडे बोट दाखवलं जातं. इंदिरा गांधींच्या काळात राजकीय आणि प्रशासकीय मनमानी वाढली. आपल्याला हवे ते मंत्री, हवे ते सचिव नेमण्याची परंपरा ही इंदिरा गांधींच्या काळातच रूढ झाली. यात मंत्र्यांचे अधिकार इंदिरा गांधींनी बिलकुल सहन केले नाहीत. सगळ्या गृह, अर्थ, संरक्षण या महत्त्वाच्या मंत्रालयामधले गुप्तहेर विभाग इंदिरा गांधींनी संबंधित मंत्रालयांपासून तोडून ते थेट पंतप्रधान कार्यालयाला जोडले. त्या गुप्तचर विभागाचे सगळे रिपोर्टिंग फक्त पंतप्रधानांना ठेवलं. या रिपोर्टिंग मधून सगळ्या महत्त्वाच्या मंत्र्यांना वगळलं. इंदिरा गांधींनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत जेवढे मुख्यमंत्री बदलले, जेवढे मुख्यमंत्री अन्य कुठल्याही पंतप्रधानांच्या कारकिर्दीत आजवर तरी बदलले गेले नाहीत, हा इतिहास आहे. इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत वेगवेगळी कारणं सांगून जेवढी राज्य सरकारं बरखास्त केली गेली, तेवढी कधीच कुठल्याच पंतप्रधानांच्या कार्यकाळात बरखास्त केली गेली नाहीत. राहुल गांधींनी मोदी आणि ज्या पॉवर स्ट्रक्चरची बात केली ते सगळे पॉवर स्ट्रक्चर इंदिरा गांधींच्याच काळात बनवले गेले आणि मजबूत केले गेले.
इंदिरा गांधी सोडून किंवा गांधी परिवार सोडून अन्य कोणालाही त्या पॉवर स्ट्रक्चरमध्ये शिरकावही करता येणार नाही याची व्यवस्थाच केली गेली होती. पी सी अलेक्झांडर, प्रणव मुखर्जी, नटवर सिंह या सगळ्या बड्या नेत्यांच्या आत्मचरित्रातून त्याची साक्ष मिळते. त्यामुळे राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींच्या नावावर खपवलेली राजकीय फॅशन आणि पॉवर स्ट्रक्चर ही मोदींची कामगिरी नसून ते प्रत्यक्षात इंदिरा गांधींचं क्रिएशन होतं, हेच यातून समोर आलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.